नवीन वर्षाचं सर्वत्र जल्लोषात स्वागत होत असताना नवीन वर्षाचा संकल्प प्रत्येकाने केलेलाच असेल. आपल्यासोबत Hitendra Thakur आहेत, त्यांनी नेमका काय संकल्प केलेला आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. अं, आप्पाजी नमस्कार. अं, तुम्हाला सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद तुम्हाला सर्वांना, सर्व नागरिकांना, आपला पालघर जिल्हा, राज्य, भारतवर्षातील सर्वच नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला भरभराटीचं आणि समृद्धीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
प्रत्येकजण नवीन वर्ष एक तारखेला काही वेगळा संकल्प करत असतो, काही ना काही टार्गेट तुम्ही काय असं ठेवलंय का?
ते आमचं शाळा कॉलेजच्या वेळी संकल्प असायचे, आता नवीन संकल्पना आहे. जे चाललंय ते चांगल्या प्रकारे चालू
दोन हजार चोवीसचं वर्ष राजकीय दृष्ट्या थोडंसं आपल्याला वाईट गेलं, पण येणाऱ्या दोन हजार पंचवीस मध्ये राजकीय संकल्प काय आहेत का?
होते. चढ उतार असतात, बघू, परत आहे तसं राहू.
दोन हजार पंचवीसला पक्षाची राजकीय घडी पुन्हा बसवायची असेल तर काही ती सुरुवात काय व्यवस्थित
नाही, चालूच आहे ना ते आमचं. भेटीगाठी चालू आहेत, लोकांना भेटणं आहे. आजच कलाक्रीडाची सांगता झाली, कार्यक्रम सगळे चालू आहेत, ते भविष्यात पण चालू राहतील.
Vasai विरारसाठी काय असं विजन तुमच्याकडे डोळ्यापुढे आहे किंवा काय
बघू ना, जे काय हातात घेतलेल्या योजना आहेत त्या पुऱ्या झाल्या पाहिजेत.
काय वसईकरांना काय संदेश द्याल आजच्या दिवशी?
काय नाही, सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. सगळ्यांनी जास्तीत जास्त मेहनत करून आपली भरभराट समृद्धी करावी, जीवनात आनंद उपभोगावा, एवढीच सदिच्छा.
खरोखरच प्रत्येक जण राजकीय संक असं काही ना काही संकल्प करत असताना Hitendra Thakur यांनी कुठलाही संकल्प करलेला नसला तरी जोमाने कामाला लागणार असल्याचं सांगितलेलं आहे. एच पी साठी अनिप पटेल सोबत प्रवीण नलावडे, Vasai.